माझं नाव प्रांजल कुलकर्णी. माझी पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्याविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून तपास अधिकाऱ्यांनी बनावट दस्तावेज तयार करून माझ्या पत्नीला अडकवण्याचा प्रयत्न केला आणि ते बनावट दस्तावेज संबंधित न्यायालयात देखील दाखल केले. याबाबत दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी माझ्या पत्नीने माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांना तक्रार दिली होती. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस या महासंचालक यांच्याकडे तक्रार पाठवलेली आहे. परंतु सर्व ठोस पुरावे देऊन देखील, ज्यामध्ये न्यायवैद्यक प्रयोगशाळेचे अहवाल देखील आहेत, ज्याच्यातून सिद्ध होतं की ती सही बनावट आहे, तरी देखील अद्यापपर्यंत त्यावर कोणतीच ठोस कारवाई झालेली नाही आहे. आमची मागणी आहे की यामध्ये जे कोणी दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर असलेल्या तरतुदीप्रमाणे कठोरात कठोर फौजदारी कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणी एखाद्याला अडकवायला अशी हिंमत करणार नाही.